नमस्कार मित्रांनो, जरा विचार करा, जर मी तुम्हाला सांगतो की फक्त तीस दिवसांच्या आत तुम्ही तुमचे जीवन पूर्णपणे बदलू शकता, तर कदाचित तुम्हाला ही गोष्ट थोडीशी अविश्वसनीय वाटेल. पण सत्य हे आहे की जीवन एका मोठ्या निर्णयाने किंवा अचानक घडलेल्या चमत्काराने बदलत नाही, तर आपल्या रोजच्या छोट्या छोट्या सवयींमुळे तयार होते. ज्या सवयी तुम्ही दररोज करतो त्या तुमच्या भविष्यातील आराखड्याचे रूप ठरवतात. जर तुम्ही शिस्तीची सवय अंगीकारली तर यश स्वतःच तुमच्या दिशेने आकर्षित होईल आणि जर तुम्ही आळसाची सवय केली तर अपयश हे तुमच्याजवळ येईल. तुम्ही मानता किंवा न मानता, आज तुम्ही जे आहात ते तुमच्या सवयींचा परिणाम आहे आणि उद्या तुम्ही जे बनाल ते आजच्या सवयींवर अवलंबून असेल. जगातील सर्वात यशस्वी लोकांकडे पहा. एलन मस्क असो, वॉरेन बफेट असो किंवा विराट कोहली असो, त्यांच्या जीवनात एक गोष्ट समान आहे आणि ती म्हणजे त्यांची मजबूत सवयी. या सवयी त्यांना सामान्य माणसांपेक्षा वेगळे आणि असाधारण बनवतात. आता प्रश्न उभा राहतो की फक्त सात सवयी तुमचे जीवन पुढील तीस दिवसांत बदलू शकतात का? उत्तर आहे होय, नक्कीच बदलू शकतात. जर तुम्ही त्यांना समजून आणि खऱ्या मनाने अंगीकारले तर तीस दिवसांनी तुम्ही स्वतःमध्ये एक नवीन रूप अनुभवाल. ही व्हिडिओ फक्त एखाद्या पुस्तकाचा सारांश नाही, तर एक मार्गदर्शिका आहे जी तुम्हाला पावलोपावली सांगेल की तुमची विचारशक्ती कशी सुधारावी, शिस्त कशी आणावी, लक्ष केंद्रित कसे करावे आणि तुमची कार्यक्षमता योग्य दिशेत कशी लावावी, जेणेकरून तुम्ही तुमच्या लक्ष्याजवळ अधिक जवळ जाऊ शकाल. या प्रवासात तुम्हाला हे सर्व खूप छोटे वाटू शकते, पण जेव्हा तुम्ही त्यांना अंगीकारता तेव्हा त्यांचा परिणाम असाधारण होतो. म्हणून जर तुम्हाला तुमचे जीवन पुढील स्तरावर न्यायचे असेल, तुमच्या विचारसरणी, व्यक्तिमत्व आणि करिअरला नवीन दिशा द्यायची असेल, तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा, कारण आज आपण बोलणार आहोत त्या सात सवयींबद्दल ज्या फक्त तीस दिवसांत तुमचे संपूर्ण जीवन बदलून टाकतील. पहिली सवय आहे लवकर उठण्याची सवय. आता हे ऐकून तुम्ही म्हणाल, अरे हे तर सगळे सांगतात, यात नवीन काय आहे? पण जरा खोलवर विचार करा. जेव्हा संपूर्ण जग झोपेत असते आणि तुम्ही जागे असता, तेव्हा तुमच्याकडे सर्वात मोठे शस्त्र म्हणजे वेळ असते. सकाळचा वेळ कोणत्याही व्यक्तीसाठी अत्यंत मौल्यवान असतो, कारण त्यावेळी तुमचे मेंदू ताजेतवाने असते, शरीर हलके असते आणि वातावरण शांततेने भरलेले असते. यावेळी तुम्ही जे काही करता त्याचा प्रभाव संपूर्ण दिवसाच्या कामकाजावर पडतो. जे लोक सकाळी उशिरा उठतात ते दिवसाची सुरुवात धावपळ आणि गैरसमजूंमुळे करतात आणि नंतर संपूर्ण दिवस तणावात राहतात. पण जे लोक सकाळी लवकर उठतात त्यांच्याकडे इतका वेळ असतो की ते आरामात आपल्या दिवसाचे नियोजन करू शकतात, व्यायाम करू शकतात, पुस्तक वाचू शकतात किंवा थोडा वेळ ध्यानात घालू शकतात. ही सर्व छोटी छोटी गोष्टी मिळून तुम्हाला अंतर्गत शक्तिशाली बनवतात. विचार करा, जर तुम्ही दररोज फक्त एक तास लवकर उठत असाल तर एका वर्षात तुमच्याकडे सुमारे पंधरा दिवसांचा अतिरिक्त वेळ असेल. विचार करा, पंधरा दिवस किती मोठे आहेत आणि जर हा वेळ तुम्ही शिकण्यात, विचार करण्यात किंवा मेहनत करण्यात घालवला तर तुमची प्रगती इतरांपेक्षा किती पटीने जास्त वेगवान होईल. याच कारणाने जगातील अनेक यशस्वी लोक सकाळ लवकर उठण्याची सवय आपल्या सर्वात मोठ्या ताकदीच्या रूपात मानतात. सकाळ लवकर उठणे म्हणजे फक्त पलंगावरून उठणे नव्हे, तर दिवसाची सुरुवात स्वच्छ मन आणि सकारात्मक विचारांसह करणे होय.
समजा तुम्ही सकाळी पाच वाजता उठून अर्धा तास चाललो, थोडा व्यायाम केला आणि नंतर तुमच्या लक्ष्यावर काम करण्यास बसलात, तर त्यावेळी तुम्ही कोणतेही काम पूर्ण लक्षाने, उत्साहाने कराल. पण जर तुम्ही आठ नऊ वाजता उठून सरळ मोबाईल पकडाल आणि धावपळीत नाश्ता करून निघाल, तर संपूर्ण दिवस अव्यवस्थित होईल. सकाळ लवकर उठण्याची सवय फक्त वेळेचे व्यवस्थापन नाही, तर आत्मनियंत्रणाचेही चिन्ह आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला भाग पाडता की झोप सोडून सकाळ उठायचे आहे, तेव्हा तुम्ही तुमच्या मेंदूला आणि शरीराला शिकवता की आता मी माझ्या जीवनाचा मालक मीच आहे. माझ्या सवयी मला नियंत्रित करणार नाहीत, तर मी माझ्या सवयींवर नियंत्रण ठेवेन. ही मानसिकता हळूहळू तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यशस्वी बनवते. म्हणून पहिली सवय आहे, येणाऱ्या तीस दिवसात प्रयत्न करा की तुम्ही रोज सकाळ लवकर उठाल. सुरुवातीला कठीण होईल, झोप जास्त येईल, आळस वाटेल, पण जसजसे तुम्ही हे नियमित कराल, ही तुमची सवय बनेल. आणि एकदा ही सवय बसली तर तुम्हाला तुमच्या जीवनात इतकी ऊर्जा, शिस्त आणि स्पष्टता अनुभवायला मिळेल की तुम्ही स्वतः विचार कराल की मी हे आधी का सुरू केले नाही. दुसरी सवय आहे वाचनाची सवय. पहा, जीवनात शिकणे कधीही थांबू नये. शाळा आणि कॉलेज फक्त सुरुवात आहेत. खरे शिक्षण तर तेव्हाच सुरू होते जेव्हा आपण रोजच्या जीवनातून, अनुभवांतून आणि पुस्तकांतून शिकतो. पुस्तके ही ती खजिने आहेत ज्यात शेकडो वर्षांचे ज्ञान, अनुभव आणि बुद्धिमत्ता साठवलेले असते. जेव्हा तुम्ही एखादे पुस्तक वाचता, तेव्हा प्रत्यक्षात तुम्ही त्या लेखकाच्या संपूर्ण जीवनातील अनुभव काही तासांत तुमच्या मनात उतरवता. विचार करा, जर तुम्ही वॉरेन बफेट यांनी लिहिलेली पुस्तके वाचली, तर तुम्ही त्यांच्या पन्नास साठ वर्षांच्या अनुभवाला काही दिवसांत शिकू शकता. याच शॉर्टकटचा उपयोग यशस्वी लोक करतात. काही लोक म्हणतात की आपल्याकडे वेळ नाही, आपण पुस्तक कधी वाचू? पण सत्य हे आहे की वेळ प्रत्येकाकडे असतो, फक्त प्राधान्य नाही. आपण सोशल मीडियावर रोज तासून तास वेळ वाया घालवतो, टीव्हीवर निरुपयोगी गोष्टी पाहतो. पण जर रोज फक्त वीस तीस मिनिटे पुस्तक वाचले, तर एका वर्षात तुम्ही किमान बारा पंधरा उत्तम पुस्तके वाचाल. विचार करा, जर प्रत्येक पुस्तक तुम्हाला नवीन विचार देत असेल, नवीन दृष्टिकोन शिकवत असेल, तर वर्षभरात तुम्ही किती दूर जाल? वाचनाची सवय फक्त माहिती वाढवण्यासाठी नाही, तर ही तुमच्या विचारसरणीला गहराई देते, तुमच्या मेंदूला तल्लख करते आणि निर्णय घेण्याची क्षमता मजबूत करते. जेव्हा तुम्ही वाचता, तेव्हा तुमच्या मेंदूत नवीन विचार निर्माण होतात, प्रसंगांचे समाधान शोधण्याची क्षमता वाढते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही इतरांपेक्षा वेगळे विचार करायला लागता. ही सवय तुम्हाला गर्दीतून वेगळे करून यशाकडे नेत असते. समजा तुम्ही प्रत्येक सकाळ अर्धा तास पुस्तक वाचण्याची सवय लावली, हळूहळू तुम्हाला जाणवेल की तुमची विचारसरणी बदलत आहे. जिथे आधी तुम्ही लहान लहान गोष्टींमध्ये अडकत होतात, तिथे आता तुम्ही मोठ्या चित्राकडे पाहायला लागाल. जिथे आधी कामाबद्दल शंका होती, तिथे आता तुमच्याकडे स्पष्ट दृष्टिकोन असेल. आणि हे सर्व जादूने नाही, तर सतत वाचन करण्याच्या सवयीने घडते. लक्षात ठेवा, पुस्तके सर्वात स्वस्त आणि विश्वसनीय शिक्षक आहेत. ती कधीही फसवत नाहीत, वेळ वाया घालवत नाहीत, तर प्रत्येक वेळी काहीतरी नवीन शिकवतात. याच कारणाने जगातील प्रत्येक यशस्वी व्यक्तीकडे वाचनाची सवय असते. बिल गेट्स दरवर्षी अनेक पुस्तके वाचतात. ए पी जे अब्दुल कलाम यांनी आपल्या पूर्ण जीवनात पुस्तके वाचली आणि म्हणूनच ते गहन विचारांचे धणी झाले.
म्हणून जर तुम्हाला खऱ्या अर्थाने पुढील तीस दिवसात तुमचे जीवन बदलायचे असेल, तर दररोज थोडा वेळ पुस्तके वाचण्यासाठी ठेवा. सुरुवातीला कठीण वाटेल, झोप लागेल, मेंदू म्हणेल सुटवतो, पण जर तुम्ही ही सवय धरली तर ही तुमच्या जीवनातील सर्वात मोठी संपत्ती ठरेल. तिसरी सवय, शरीराची काळजी घेणे. आपण बऱ्याचदा विसरतो की आपल्याकडे असलेली सर्वात मोठी संपत्ती, सर्वात मोठे साधन, सर्वात मौल्यवान गोष्ट कोणतेही घर, कार किंवा पैसे नाहीत, तर आपले शरीर आहे. जर शरीर निरोगी नसेल तर जगातील कोणतेही यश, कोणतीही उपलब्धी आपल्याला आनंद देऊ शकत नाही. लाखो रुपये कमवले तरी काय उपयोग, जर प्रत्येक सकाळ उठल्यावर थकवा, वेदना आणि आजारांचा सामना करावा लागेल तर. म्हणून निरोगी राहणे आणि शरीराची काळजी घेणे प्रत्येक व्यक्तीसाठी पहिली प्राथमिकता असायला हवी. शरीराची काळजी घेणे म्हणजे काय? याचा अर्थ असा की तुम्ही तुमच्या शरीराला तीच गोष्ट द्यावी जी त्याची आवश्यकता आहे आणि ती गोष्ट त्याच्याकडून घ्यावी ज्याची त्याला सवय व्हायला हवी आहे. उदाहरणार्थ, दररोज थोडा व्यायाम, सकाळी चालणे, योग, हलकी कसरत. हे कोणतेही तासांचं काम नाही, फक्त वीस तीस मिनिटांची मेहनत जी संपूर्ण दिवस बदलू शकते. व्यायाम करताना तुमच्या शरीरात रक्तप्रवाह सुधारतो, मेंदूला ऑक्सिजन चांगल्या प्रकारे पोहोचतो आणि मूड चांगला राहतो. याच कारणाने जे लोक सकाळी व्यायाम करतात ते दिवसभर जास्त ऊर्जा अनुभवतात. याचबरोबर आहाराकडे लक्ष देणे आवश्यक आहे. आपल्यापैकी बहुतेक लोक स्वादाच्या मागे धावत असतात, आरोग्याच्या मागे नाही. तळलेले जंक फूड, जास्त साखर आणि पॅक्ड पदार्थ हळूहळू शरीराला दुर्बळ करतात. सुरुवातीला परिणाम दिसत नाही, पण वय वाढल्यावर या सवयी गंभीर आजारांना कारणीभूत ठरतात. जर तुम्ही खऱ्या अर्थाने जीवन बदलायचे असेल तर तुमच्या आहाराची सवय सुधारावी लागेल. संतुलित आहार, पर्याप्त पाणी आणि नींद ही तीन गोष्टी शरीराला मजबूत आणि मेंदूला तल्लख करतात. जर तुम्ही खऱ्या अर्थाने जीवन बदलायचे असेल तर तुमच्या आहाराची सवय सुधारावी लागेल. संतुलित आहार, पुरेसे पाणी आणि झोप ही तीन गोष्टी शरीराला मजबूत आणि मेंदूला तल्लख करतात. आणि हो, शरीराची काळजी घेणे फक्त व्यायाम आणि आहारावर निर्भर नाही, तर याचा आणखी एक पैलू आहे, आराम. आपली मशीन सतत चालू राहिली तर ती तुटेल, त्याचप्रमाणे आपले शरीरही. शरीराची काळजी घेण्याचे फायदे आणि हे सर्व तुमच्या शरीराला पुढच्या दिवसासाठी तयार करते. विचार करा, जर तुमचे शरीर मजबूत आणि निरोगी असेल तर तुम्ही जास्त काम करू शकाल, जास्त विचार करू शकाल आणि तुमची स्वप्ने पूर्ण करू शकाल. पण जर तुम्ही आजारी असाल तर तुम्हाला फक्त औषधे आणि त्रास यांच्याशी लढावे लागेल. याच कारणाने यशस्वी लोक आपल्या दिनचर्येत फिटनेसला प्राधान्य देतात. विराट कोहलीसारखे खेळाडू असो किंवा मोठे उद्योगपती, सर्वजण आपल्या शरीरासाठी वेळ काढतात. म्हणूनच तिसरी सवय अशी आहे की पुढील तीस दिवसात तुमच्या शरीराची काळजी घेणे सुरू करा. रोज थोडा व्यायाम करा, योग्य आहार पाळा आणि पुरेशी झोप घ्या. जेव्हा तुमचे शरीर मजबूत होईल तेव्हा तुमचा आत्मविश्वास, विचारशक्ती आणि कार्यक्षमता आपोआप अनेक पटीने वाढेल.
चौथी सवय, लक्ष ठरवण्याची सवय. जीवन म्हणजे समुद्रात बिनदिशे वाहणारी नौका आहे. जर नौकेकडे दिशा नसेल तर ती लहरींच्या सहाय्याने इथं तिथं भटकत राहील आणि शेवटी कदाचित कुठेही पोहोचेल. जीवन देखील अगदी तसेच आहे. जर आपल्याकडे स्पष्ट लक्ष नसेल तर आपण कितीही मेहनत केली तरी पाय बिखरलेले राहतात आणि परिणाम असा होतो की वर्षानुवर्षे मेहनत करूनही आपण तिकडेच थांबतो. विचार करा, एखादा विद्यार्थी अभ्यास करत आहे पण त्याला माहीत नाही की पुढे कोणत्या क्षेत्रात जावे. तो दिवसभर कितीही पुस्तके वाचला तरी त्याचे लक्ष विभागलेले राहील. पण जर तो विद्यार्थी स्पष्टपणे जाणतो की त्याला डॉक्टर किंवा इंजिनियर व्हायचे आहे, तर त्याची सर्व मेहनत एका दिशेने जाईल आणि मनही तशीच केंद्रित राहील. याचं अंतर म्हणजे लक्ष ठरवलेले जीवन आणि लक्षाशिवायचे जीवन. लक्ष ठरवणे म्हणजे फक्त मोठी स्वप्न पाहणे नाही, तर ती स्वप्ने लहान लहान टप्प्यांमध्ये विभागणे होय. उदाहरणार्थ, जर तुमचं स्वप्न आहे की एका वर्षात एक लाख रुपये कमवायचे आहे, तर तुम्हाला विचार करावा लागेल की प्रत्येक महिन्यात किती कमवायचे, प्रत्येक आठवड्यात काय करायचे आणि प्रत्येक दिवशी कोणता छोटा पाऊल उचलायचा. हे लहान लहान पाऊल मिळून मोठ्या लक्ष्याकडे नेतात. जर तुम्ही फक्त मला मोठं व्हायचं आहे असे विचार करत राहाल पण लहान लक्ष ठरवणार नाही, तर ते स्वप्न फक्त स्वप्न राहील. लक्ष ठरवण्याचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे जीवनात स्पष्टता येते. जेव्हा तुमच्याकडे स्पष्ट लक्ष असते तेव्हा तुम्हाला समजते कोणतं काम महत्त्वाचं आहे आणि कोणतं काम वेळ वाया घालवत आहे. तुम्ही बेकार वेळ वाया घालवणे बंद करता आणि तुमची ऊर्जा योग्य ठिकाणी जाते. याच कारणाने ज्यांच्याकडे स्पष्ट लक्ष असते ते कमी वेळेत जास्त यश मिळवतात. विचार करा, जर तुम्ही नकाशा न घेता एखाद्या नवीन शहरात फिरायला गेलात तर तुम्ही नक्कीच भटकाल, पण नकाशा असेल तर थेट आपल्या मंजिलपर्यंत पोहोचाल. लक्ष हे नकाशासारखे आहे जे जीवनाची वाट सुलभ करते. पाचवी सवय, वेळेचा योग्य उपयोग करण्याची सवय. जगात प्रत्येकाकडे फक्त चोवीस तासच आहेत. श्रीमंतांकडे असो किंवा गरिबांकडे, वेळ सारखाच आहे. फरक फक्त एवढाच आहे की आपण वेळ कुठे घालवतो आणि हेच आपले जीवन ठरवते. विचार करा, दिवसभरात आपण किती वेळा मोबाईल उघडतो, सोशल मीडियावर निरुपयोगी स्क्रोल करतो किंवा एखाद्या सिरीजमध्ये तासोन तास वेळ घालवतो. तीच वेळ जर आपण आपल्या स्वप्नांसाठी, लक्ष्यांसाठी वापरली तर आपण कदाचित अनेक पटीने पुढे जाऊ शकतो. वेळ वाया घालवणे ही सर्वात मोठी चोरी आहे आणि मजेदार बाब अशी की ही चोरी कोणी दुसरा करत नाही, तर आपण स्वतः आपल्या जीवनातून वेळ चोरतो. वेळेचा योग्य उपयोग करण्याचा अर्थ असा नाही की प्रत्येक क्षण कामच करायचं आहे, तर तुमच्या प्राधान्यांना ओळखणे आणि ठरवणे की कोणतं काम जीवनाला पुढे नेत आहे आणि कोणतं फक्त वेळ खाल्लं जात आहे.
जर तुमच्या दिवशी दहा कामं आहेत, तर वेळेचा योग्य उपयोग तुम्ही तुमचे काम महत्वानुसार ठरवा आणि सर्वात महत्त्वाचे काम आधी करा. उर्वरित कामे नंतरही करता येतील. ही सवय यशस्वी लोकांना इतरांपासून वेगळं बनवते. विचार करा, जर तुम्ही दररोज फक्त दोन तास कोणत्याही व्यत्ययाशिवाय तुमच्या मुख्य कामासाठी वापरले, तर तीस दिवसात तुमच्याकडे साठ तास अतिरिक्त वेळ मिळेल. आणि हा वेळ जर एखादी कौशल्य शिकण्यासाठी, एखाद्या लक्ष्याकडे वाटचाल करण्यासाठी किंवा शिक्षण आणि करिअर सुधारण्यासाठी वापरला, तर त्याचा परिणाम पूर्ण वर्षभराच्या मेहनतीपेक्षा जास्त होऊ शकतो. वेळेचा योग्य उपयोग करण्याचा आणखी एक भाग म्हणजे ना म्हणायला शिकणे होय. अनेक लोक इतरांच्या म्हणण्यावर सहज हो म्हणतात आणि नंतर स्वतःचा वेळ वाया घालवतात. पण जर तुम्हाला खरोखर जीवन बदलायचे असेल, तर तुम्हाला अनावश्यक गोष्टी, फालतू चर्चा आणि निरुपयोगी बैठका टाळाव्या लागतील. प्रत्येक हो तुम्हाला तुमच्या स्वप्नांपासून दूर नेते आणि प्रत्येक ना तुम्हाला तुमच्या लक्ष्याजवळ घेऊन जाते. लक्षात ठेवा, वेळ पैसा नाही, वेळ त्याहून जास्त मौल्यवान आहे. पैसा हरवला तरी पुन्हा मिळवता येतो, पण वेळ एकदा निघून गेला की परत येत नाही. म्हणूनच पुढील तीस दिवसात ही सवय लावा. दररोज कामाची योजना बनवा, सर्वात महत्त्वाचे काम ओळखा आणि वेळ फक्त त्या ठिकाणी वापरा जिथे त्याची सर्वात जास्त गरज आहे. ही सवय लावल्यावर तुमची प्रगती इतकी जलद होईल की तुम्हालाच आश्चर्य वाटेल. सकारात्मक विचारांची सवय. इन्सान जसा विचार करतो तसेच बनतो. जर मन नेहमी नकारात्मक विचारांनी भरलेले असेल, तर जीवनही त्याचप्रमाणे दिसेल, कठीण, समस्या भरे आणि निराशेने भरलेले. पण जर तुमचा दृष्टिकोन सकारात्मक असेल, तर ज्या जीवनाला इतर लोक बोज मानतात ते तुम्हाला संधींनी भरलेलं दिसेल. उदाहरणार्थ, समस्या आल्यावर नकारात्मक विचार मनात येतात, हे अशक्य आहे, मी करू शकत नाही, खूप अवघड आहे. पण सकारात्मक विचार म्हणतो, काहीतरी मार्ग नक्की निघेल, प्रयत्न करायला हरकत नाही. ही मानसिकता तुम्हाला समस्या सोडवण्यासाठी ऊर्जा देते आणि मार्ग दाखवते. सर्व यशस्वी लोकांमध्ये एक गोष्ट सामायिक आहे, सकारात्मक विचार. A P J Abdul Kalam, Mahatma Gandhi, Steve Jobs यांनी जीवनात उतार चढाव, अडचणी आणि अपयश पाहिले, पण त्यांचा दृष्टिकोन नेहमी सकारात्मक राहिला. सकारात्मक विचारांची सवय म्हणजे वास्तविकतेपासून डोळे झाकणे किंवा नेहमी फक्त आनंदी राहणे नाही, तर प्रत्येक स्थितीत चांगली बाजू शोधणे आणि समस्यांना संधीमध्ये बदलणे होय. उदाहरणार्थ, कोणी तुम्हाला टीका केली तर नकारात्मक विचार म्हणेल, हा मला नीच दाखवू इच्छितो. पण सकारात्मक विचार म्हणेल, कदाचित यातून काही शिकायला मिळेल, मला सुधारावे लागेल. सकारात्मक विचार मन सुधारतो, शरीराची प्रतिक्रिया सुधारतो, ताण कमी होतो, ऊर्जा वाढते आणि आत्मविश्वास मजबूत होतो. उलट नकारात्मक विचार थकवतो, आत्मविश्वास तोडतो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये भय निर्माण करतो.
नियमितता आणि सातवी सवय. यश मिळवण्यासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे सतत प्रयत्न करत राहणे. सुरुवातीला लोक मोठ्या जोशाने काम करतात. दोन दिवस सकाळी लवकर उठतात, तीन दिवस पुस्तकं वाचतात, एक आठवडा व्यायाम करतात, पण नंतर आळस येतो आणि सवयी तुटतात. सत्य हे आहे की यश एका दिवसाच्या कामातून येत नाही, ते रोजच्या लहान प्रयत्नांमधून येते जे आपण सतत करतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही रोज वीस पाने वाचत राहिले तर एका महिन्यात सहाशे पाने पूर्ण होतील, म्हणजे एक पुस्तक संपेल. पण जर एका दिवशी शंभर पाने वाचली आणि नंतर अनेक दिवस पुस्तक हातात घेतले नाही, तर परिणाम इतका प्रभावी नाही होणार. सवयीची ताकद सातत्यात आहे. नियमितता तुमचे व्यक्तिमत्व मजबूत करते. जेव्हा तुम्ही स्वतःला शिकवता की काहीही घडलं तरी मला दररोज माझं काम करावं लागेल, तेव्हा आत्मविश्वास प्रचंड वाढतो. हळूहळू तुम्हाला विश्वास बसतो की तुम्ही काहीही साध्य करू शकता. जसे एखादा शेतकरी रोज थोडे पाणी देतो तर काही आठवड्यांनी पीक उगवते, पण पाणी देत राहिले नाही तर बियाणं सुकतं. जीवनही तसेच आहे. जर तुम्ही रोज थोडे पुढे चालत राहिलात तर नक्की मंजिल गाठाल, पण थांबलात तर मेहनत वाया जाते. नियमिततेचा आणखी फायदा म्हणजे अनुशासन शिकणे होय. जेव्हा तुम्ही रोज एकसारखं काम करता, ते सवयीमध्ये रूपांतरित होते आणि नंतर तुम्हाला त्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागत नाही, जसे सकाळी उठणे, व्यायाम करणे, अभ्यास करणे, लेखन करणे. सुरुवातीला कठीण वाटते, पण काही आठवड्यांनंतर ते स्वयंचलित होते. सात सवयींचा सारांश. तर मित्रांनो, आपण ऐकलेल्या सात सवयी आहेत ज्या फक्त तीस दिवसात तुमचे जीवन पूर्णपणे बदलू शकतात. सकाळी लवकर उठण्याची सवय, रोज वाचण्याची सवय, शरीराची काळजी घेणे, लक्ष ठरवणे, वेळेचा योग्य उपयोग करणे, सकारात्मक विचार करणे, नियमितता ठेवणे. ही सवयी स्वतंत्रपणे लहान वाटत असल्या तरी एकत्र केल्यास त्यांची ताकद अनेक पटीने वाढते. जीवनातील बदल एका दिवसात घडत नाहीत, ते लहान लहान पावलांनी घडतात. आणि जर तुम्ही म्हणत असाल मी उद्यापासून सुरू करतो, तर लक्षात ठेवा, उद्या कधीच येत नाही. योग्य वेळ आहे आज, आत्ता. तयार व्हा या सवयी अंगीकारण्यास, पुढील तीस दिवसात स्वतःला एका नवीन रूपात घडवण्यासाठी. ज्ञान फक्त ऐकण्याने किंवा वाचण्याने उपयुक्त ठरत नाही, ते आयुष्यात लागू करणे महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही अशाच ऑडिओबुक सारांशांसह तुमची विचारशक्ती वाढवणारे व्हिडिओ आणत राहू.